जय शिवराय भावांनो, तुम्ही सुद्धा रिक्षा परवाना काढलेला आहे का? आणि जर तुम्ही रिक्षा परमिट जर काढला आहे तर आत्ताच आर टी ओला जमा करावं लागणार आहे. थांबा, पण कोणत्या रिक्षावाल्यांसाठी? जे सरकारी नोकरीला आहेत किंवा कुठल्या प्रायव्हेट खाजगी कंपन्यामध्ये असतील त्यांनी आत्ताच आर टी ओमध्ये जाऊन ते परमिट जमा करायचं आहे. नाही नाही केल्यास जर आढळला असा कुठं तर त्याच्यावर कारवाई केली जाणार आहे. त्याच्यामुळं प्रादेशिक वाहन जे आहे ते त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर नोकरी करत असाल, सरकारी असो किंवा प्रायव्हेट असो किंवा एखादी खाजगी पण असू दे, कुठल्या पण असू दे, तर आजच तुम्हाला परमिट हे जमा करायचं आहे. त्यामुळे म्हणत आहे तुम्हाला, असं मी स्वतः म्हणत नाही, असे मेसेज पण आलेले आहेत. तर तुम्हाला खाली पण दाखवतो मित्रांनो, मेसेज साईडला पण दाखवतो की त्यांचे मेसेज सतत येत आहेत की जो परमिट ज्यांनी नोकरीमध्ये असताना सुद्धा परमिट काढले त्यांना हे परमिट जमा करावं लागणार आहे.
जय शिवराय भावनो, आज आहे बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस आणि सकाळचे नऊ वाजलेले आहेत मित्रांनो. आपण निघालो आहोत कामावरती, तर पाहूया. आणि पुण्यामध्ये सायकलिंगची रेस चालू आहे मित्रांनो, त्याच्यामुळे काय करा की एक तर कंपल्सरी ओला वगैरे रॅपिडो असं मेट्रोने घेऊन जा, म्हणजे तुमचं किलोमीटर जर वाढलंच कदाचित तर तुम्हाला योग्य रेट भेटेल, नाहीतर मग तुम्हाला पश्चाताप करावा लागेल. उबेर रेट देत आहे, फिरून आलं तुम्ही एक दोन किलोमीटर तर उबेर वाढून देत आहे, पण ओला आणि रॅपिडो बिलकुल देत नाहीये, त्याच्यामुळं मेट्रोने घेऊन जा भाडे. पाहूया आजचं अर्निंग कसं होतंय मित्रांनो. काल तर मला एवढा दिवस बोरिंग गेला मित्रांनो, तर काल काही एवढा बिझनेस झाला नाही. एक तर दुपारपर्यंत खूप मोशीमध्ये ट्रॉफिक होतं, त्याच्यामुळे जाम असल्यामुळे काल बिझनेस आणि व्हिडिओ पण बनवला नाही मित्रांनो. तर पाहू आजचं अर्निंग आपलं कसं होतंय, आजचा बी दिवस कालच्या सारखा जाईल का, आज कसं अर्निंग होतंय पाहूया. आणि रिक्षाचे आता सायकलिंगचे कुठं कुठं काय काय चालू आहे ते अपडेट घेत राहा मित्रांनो, कारण की ट्रॉफिक खूप होत आहे. पुण्यामध्ये होतं, पुन्हा सिंहगड रोडला होतं, उंड्री साईडला होतं मित्रांनो, सिंहगड रोडला होतं, आणि आज पिंपरी चिंचवडमध्ये पण आहे. सकाळ सकाळ असं समजलेलं आहे की चिखली मोशी स्पाइन रोड असेल किंवा तुमचं चिंचवडचा एरिया असेल, काही एम्पायर इस्टेट वगैरे त्या साईडनी सायकलिंगची रेस जाणार आहे. तर पाहू आजचं अर्निंग कसं होतंय मित्रांनो, पाहूया. भाऊ संध्याकाळचे तीन वाजलेत आणि आज बिझनेस काहीच नाही झालेला, म्हणजे एक हजार पण झालेले नाहीत अजून मित्रांनो. साडेआठशे काहीतरी झालेत माझे फक्त. तर सकाळी नऊ वाजले ते उशीर पण झालता थोडासा, परंतु बिझनेस नाही आज, ट्रिपा नाही येत आणि ओलाच्या बुकिंग एवढ्या वाढल्या मला पण ॲक्सेप्ट होत नाही आहेत मित्रांनो. त्याच्यामुळं काही ॲटो क्लिकर अजून काही दुसरं ॲप आलं आहे का याच्याविषयी अजून माहिती नाही. आणि तर पाहू कसं होतंय काय होतंय आज. काय आज तर मला वाटत नाही एक दोन हजार आपले टार्गेट कंप्लीट होईल म्हणून, तर पाहू दीड हजारच्या आसपास तरी करण्याचा प्रयत्न करूया. तर वाढत आले तीन साडेतीन मित्रांनो, आणि आताशी झाले साडेआठशे रुपये आपले.
तर ठीक आहे, पाहूया आजचं अर्निंग कसं होत आहे. आणि मित्रांनो, सायकलिंगच्या रेस चालू आहेत प्रत्येक ठिकाणी, त्याच्यामुळं ट्रॅफिकचा विषय बघा आणि मगच ते ट्रिप घेऊन जा. आणि जिथे जिथं ट्रॅफिक असेल तिथं तिथं तुम्ही मीटरने जावा. म्हणजे तुमचं पिंपरी चिंचवड एक तर ओला उबेरचं जे भाडं आहे ते मीटरप्रमाणेच देत आहे सध्या तरी, आणि थोडंफार पाच हजार रुपयाचा फरक आहे, डिफरन्स आहे. परंतु जर सायकलच्या रेसमुळे काय काय सिग्नल बंद आहेत, काय काय रूट जे आहेत ते चेंज करण्यात आलेले आहेत, त्याच्यामुळे तुमचं मीटरने रेट वाढेल, तुम्हाला योग्य जो भाव असेल रेट आहे तो भेटेल तुम्हाला. तर ठीक आहे, पाहू आपण वाकडमध्ये आहोत आता आणि आपले झाले साडेआठशे रुपये, वाढले साडेतीन. पाहू कुठली बुकिंग वाजते ते आता.
शहरांच्या लोकसंख्येबरोबरच वाहनांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे नागरिकांच्या सोयीसाठी राज्य परिवहन विभागाकडून खाजगी वाहतुकीसाठी रिक्षाला परमिट दिलं जातं. वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत रिक्षा कमी असल्याचे लक्षात आल्यानंतर आर टी ओने दोन हजार सतरामध्ये नवीन रिक्षांना परवाने देण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे अनेकांना व्यवसाय मिळाला खरा, पण अनेकांनी रिक्षा घेऊन परवाने घेतले. त्यामुळे रिक्षांमध्ये ही स्पर्धा निर्माण झाली. शहरात सध्या सव्वा लाख सव्वा लाखाच्या आसपास रिक्षा परवाने आहेत. पिंपरी चिंचवडमध्ये जवळजवळ पन्नास हजाराच्या आसपास रिक्षा परवाने वाटलेले आहेत.
तर मित्रांनो, आज खूप स्ट्रगल करावं लागलं, तर सोळाशे प्लस धंदा केला आपण, सोळाशे रुपये झालेले, तर मस्त बिझनेस झाला. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या एक लाईक करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब पण करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.